आज पाहू काही परीक्षेत विचारलेले मराठी व्याकरणाचे प्रश्न. तर पहिला प्रश्न आहे बघा, सचिनने शतक ठोकले वाक्यातील कर्त्याची विभक्ती ओळखा. तर या वाक्यामध्ये कर्ता कोण आहे? तर सचिन हा कर्ता आहे आणि त्याला ने हा प्रत्यय जोडलेला आहे. तर ने हा प्रत्यय कोणता असतो? तर ने हा प्रत्यय तृतीयेचा असतो. तर ह्या पर्यायामध्ये षष्टी, द्वितीया, चतुर्थी आणि यापैकी नाही असे चार पर्याय आहेत. तर याच्यातील उत्तर तृतीया हे इथं नसल्यामुळे पर्यायात याचं उत्तर आहे यापैकी नाही. तर दुसरा प्रश्न आहे, आमची तारा आता कॉलेजात जाते, यामध्ये अधोरेखित नामाचा प्रकार ओळखा. तर तारा ह्याला अधोरेखित केलेले आहे. तर तारा हा शब्द सामान्य नाम आहे, परंतु या वाक्यामध्ये तारा हा शब्द विशेष नाम म्हणून वापरलेला आहे. मित्रांनो, एका मुलीचं नाव आहे म्हणून याचं उत्तर येतं विशेष नाम. तर सामान्य नाम नाही, धातुसाधित नाम नाही आणि भाववाचक नामसुद्धा नाही. उत्तर आहे विशेष नाम.